आज नगरपालिकेच्या इलेक्शनचं मतदान केलं. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही या पंढरपूर शहराच्या विकासाचा जे विजन दिलं आहे ते विजन घेऊन आज आम्ही त्या ठिकाणी उतरलो आहे. आणि आज मतदानाच्या दिवशी जो आम्हाला कालपर्यंत त्या ठिकाणी इथल्या समस्त मायबाप जनतेचा जो आत्मविश्वास, पाठिंबा, प्रेम, पाठबळ मिळालं त्याचा आज आशीर्वादरूपी मतदानात त्या ठिकाणी नक्कीच आम्हाला आशीर्वाद मिळेल. आणि आज सगळ्या शहरातल्या नागरिकांचा प्रतिसाद बघता तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार व सर्वच्या सर्व उमेदवार बहुमतानं आणि रेकॉर्ड ब्रेक गेल्या 40 वर्षातल्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी त्या ठिकाणी निवडून येतील हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे.
खरं तर आज आणखीन तुमच्या घशाला खरखर लागली आहे.
माझ्या नाही, पुढच्याची खरखर काढण्यासाठी मला त्या ठिकाणी आवाज वाढवावा लागला, कारण ही निवडणूक, ही इलेक्शन हे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर पहिल्या दिवसापासून घेतलं होतं. 40 वर्षे ज्या सत्ताधाऱ्यांच्याकडं सत्ता होती त्यांनी इथल्या नागरिकांच्यासाठी, मायबाप जनतेसाठी काय केलं हे सांगणं अपेक्षित होतं, पण त्यांनी माझ्यावरती, माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्यावरती टीका टिप्पणी करून निवडणुकीचा, इलेक्शनचा मुद्दा भरकटवून खालच्या पातळीला नेण्याचा प्रयत्न केला होता. पण आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील, आमच्या उमेदवारांनी इथल्या शहरातल्या पुढच्या 5 वर्षाच्या विकासाचं विजन आणि तुम्ही केलेल्या भ्रष्ट कारभाराचं पुराव्यानिशी त्या ठिकाणी पडदा फाडण्याचं काम आम्ही केलं आणि त्याला न्याय आज मतदान रूपी आशीर्वाद देऊन इथली जनता न्याय देईल. एकीकडे आंतरराष्ट्रीय म्हणता पण आम्हाला मूलभूत समस्येला जर झगडावं लागत असेल तर इथली मायबाप जनता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेचा, संविधानाचा दिलेला अधिकार आज त्या ठिकाणी निर्भीडपणे, भयमुक्तपणे आणि भविष्यात भयमुक्त, धूळमुक्त, खड्डेमुक्त आणि स्वच्छ, पिण्याच्या पाण्याचं स्वच्छ या सगळ्या गोष्टींच्यासाठी आज शहरातला तमाम मायबाप जनता उत्स्फूर्तपणे येऊन आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हावरचं समोरचं बटन दाबून आशीर्वाद देईल आणि ही रिक्षा इतकी सुसाट धावेल की उद्या त्या ठिकाणी रिक्षामध्येच आमचे सगळे नगराध्यक्ष आणि नगरसेवक नगरपालिकेच्या दारापर्यंत जातील.
भगीरथ, तुम्ही दुबार मतदार यादीत नाव असल्याचं तुमचं दावा केलाय पुढून, तुमचं मतदान आता कुठं असेल?
नाही नाही, माझं दुबार नाही. मी त्या अधिकाऱ्यांना विचारत होतो की ज्या शहरातले दुबार मतदार आहेत, आम्हाला निवडणूक आयोगाच्या होळकर मॅडम आणि शिवसाहेबांनी सांगितलं होतं की आम्ही दुबार मतदारांचे सर्वे करून त्यांच्याकडून लेखी घेतोय की त्यांचं जर 2 मतदान केंद्रावर नाव असेल तर त्यांच्या स्वइच्छेनं कुठल्या एका मतदान केंद्रावरती मतदान करायचं हे लिखित घेऊन दुसऱ्या ठिकाणी असणाऱ्या मतदानाच्या केंद्रावर किंवा त्या यादीला रिजेक्टेड स्टॅम्प आम्ही त्या ठिकाणी मारणार आहे. मी फक्त इथं ती चौकशी करत होतो आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं जर नाही झालं तर आम्ही होळकर मॅडम आणि शिवना त्या ठिकाणी त्याचा जाब विचारेल.
निवडणुकीत भालकेंचा पंढरपूरशी काय संबंध आहे असं सांगितलं जायचं, 3 तारखेला दिसेल?
नाही, उद्याच दिसेल. निवडणुकीत भालकेंचा काय म्हणण्यापेक्षा 25 वर्ष भालके आणि इथल्या
पंढरपूरशी संबंध.
पंढरपूरचंच सांगतोय, मायबाप जनतेचं ऋणानुबंधनाचं जिव्हाळ्याचं नातं आहे. निवडणुकीचं भालकेंशी काय संबंध मानणार आहे आणि भालकेंचं मतदान देखील शहरात आहे आणि विचारणाऱ्याचं मतदान कुठं आहे ते एकदा त्या ठिकाणी बघा. त्यामुळे लोक असल्या लोकांना थारा देणार नाहीत आणि उद्या इथल्या मायबाप जनतेचं आणि भालकेंचं काय नातं आहे हे मतदानाच्या निकालातून दिसेल.